आज आपण दुधी भोपळ्याचे पौष्टिक असे हे थालीपीठ बघणार आहोत. तर बऱ्याच जणांना दुधी भोपळा हा खायला आवडत नाही, परंतु जर त्याचे असे हे थालीपीठ बनवले तर सगळेजण आवडीने खातील. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी बागुल Madhuri's Kitchenमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आमच्याही घरात तोच प्रॉब्लेम आहे की आमच्या घरात भोपळ्याची भाजी आवडत नाही, परंतु भोपळा हा हप्त्यातून एकदा तरी आमच्या घरात आणलाच जातो, परंतु तो भाजीसाठी नव्हे तर या थालीपीठसाठी जरूर आणला जातो. तर चला मग आता हे थालीपीठ कसे बनवायचे आणि त्यासोबत खाण्यासाठी आपण चटणी बनवणार आहोत, तर ती चटणीसुद्धा कशी बनवायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आता रेसिपीला सुरुवात करूयात. आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता सुरुवात करूया. दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवण्यासाठी येथे मी दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, एक वाटी ज्वारीचे पीठ घेतलेले आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेले आहे, एक वाटी बाजरीचे पीठ घेतलेले आहे. तर तुम्ही येथे बाजरीचे पीठ स्किप देखील करू शकताय. तसेच मी येथे एक मोठा चमचा तीळ घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे, अर्धा चमचा धने पावडर घेतलेली आहे. येथे मी येथे भरपूर सारी अशी बारीक कोथिंबीर कापून घेतलेली आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि लसूण निवडून घेतलेला आहे, एक मोठा कांदा एकदम बारीक असा हा कापून घेतलेला आहे. तर आपल्याला कांदा कापताना एकदम बारीक कापायचा आहे आणि कोथिंबीर सुद्धा बारीक कापून घ्यायची आहे. आणि त्यासाठी मी येथे एक मोठा दुधी भोपळा घेतलेला आहे, तर मी तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता आपण तो किसून घेणार आहोत. आता आपण या ज्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे तो आपण येथे खलबत्त्यात बारीक करून घेणार आहोत. तर येथे तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकतात, परंतु खलबत्त्यात कुटल्यामुळे त्याची एक चव वेगळ्या प्रकारची लागते, म्हणूनच मी येथे खलबत्त्यात कुटून घेतलेले आहे. आणि त्यात आपण जे जिरे घेतलेले होते अर्धा चमचा ते सुद्धा येथे टाकून घेतलेले आहे. तर येथे आपल्याला हे जाड बारीक असे कुटून घ्यायचे आहे. मी येथे जाड बारीक असे कुटून घेतलेले आहे आणि आता ते एका वाटीत काढून घेतलेले आहे. आपण जो भोपळा घेतलेला आहे तो आता आपण किसून घेणार आहोत. त्याआधी आपण जे भोपळ्याचे मागचे पुढचे देठ होते ते काढून घ्यायचे आहे चाकूने आणि असा हा दोन भागात करायचा आहे आपल्याला आणि किसणीने किसून घ्यायचा आहे. तर बरेच जण काय करतात, ही जी भोपळ्यावरची साल असते ती काढून टाकतात, परंतु ती न काढता आपल्याला असाच हा भोपळा किसून घ्यायचा आहे, कारण भोपळ्याचे जे पौष्टिक गुणधर्म असतात ते सर्व या सालीमध्येच असतात, म्हणून आपल्याला ही साल न काढता असेच आपल्याला हे किसून घ्यायचे आहे. तर भोपळ्यामधील जो मधला जो बियांचा जो गर असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि वरचे सगळे हे भोपळे आपल्याला किसून घ्यायचे आहे. तर मी येथे हा सर्व भोपळा आहे तो किसून घेतलेला आहे आणि जो मधला भाग आहे तो काढून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण येथे हा भोपळा किसून घेतला. आता आपण हे जे भोपळ्याचे पीठ आहे ते भिजवून घेणार आहोत. त्यासाठी येथे आपण अद्रक लसूण मिरचीची जी पेस्ट घेतलेली आहे ती टाकून घेतलेली आहे. तसेच आपण जो कांदा कापलेला होता तो देखील टाकून घेतलेला आहे, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे.
त्यानंतर येथे आपण ज्वारीचे जे पीठ घेतलेले होते ते देखील टाकून घेतलेले आहे, बाजरीचे पीठ टाकून घेतलेले आहे, तसेच जे गव्हाचे पीठ घेतलेले होते दोन वाट्या ते देखील येथे टाकून घेतलेले आहे आणि डाळीचे पीठ देखील टाकून घेतलेले आहे, धने पावडर टाकून घेतलेली आहे. तसेच येथे जी तीळ घेतलेली होती तर यातील ही निम्मी तीळ मी येथे वापरलेली आहे आणि निम्मी तीळ आपल्याला जेव्हा आपण थालीपीठ बनवणार आहोत तेव्हा आपल्याला ती वरून लावण्यासाठी राहून दे राहू द्यायची आहे, म्हणून मी येथे ही निम्मी तीळ वापरलेली आहे. तर आता आपण हे सर्व मिश्रण पाण्याचा एक थेंबही न वापरता यातच हे भिजवून घेणार आहोत. तर बरेच जण या भोपळ्यामधील जे पाणी आहे ते काढून घेतात, तर हे न काढता आपल्याला त्यातच हे जे पीठ आहे ते भिजवून घ्यायचे आहे. म्हणजेच भोपळ्यातला जो स्वाद असतो तो यामध्ये उतरतो आणि अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे आहे. तसेच आपल्याला येथे चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचे आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर मग आपल्याला याच भोपळ्याच्या पाण्यामध्ये हे सर्व पीठ आहे ते भिजवून घ्यायचे आहे. तर मग मी येथे हे सर्व पीठ आहे ते भिजवून घेत आहे.
हे सर्व पीठ भिजवून घेतलेले आहे आणि आता आपण याचे थालीपीठ बनवून घेणार आहोत.
आता येथे थालीपीठ बनवण्यासाठी मी येथे एक पोळपाट घेतलेले आहे आणि एक रुमाल घेतलेला आहे. तर रुमाल मी थोडासा ओला करून घेतलेला आहे आणि पिळून घेतलेला आहे. तर आपल्याला हे थालीपीठ आहे ते रुमालावर बनवून घ्यायचे आहे, कारण आपले पीठ जे असते ते पातळ असते म्हणून आपल्याला ते लाटता येणार नाही, आपल्या पोळपाटाला चिटकेल, म्हणून आपण हे रुमालाच्या सहाय्याने बनवून घ्यायचे आहे. तर येथे मी रुमाल घेतला आणि त्यावर थोडेसे पाणी शिंपडून घेतले, म्हणजेच आपले जे थालीपीठ आहे ते रुमालाला चिटकणार नाही आणि सहजपणे असे हे थालीपीठ निघेल. म्हणून आता आपण हे जे आहे थालीपीठ ते हाताने पूर्णपणे थापून घेणार आहोत. तर येथे तुम्ही हाताने जर तुम्हाला हाताने थापता येत नसेल तर तुम्ही येथे लाटण्याचा देखील वापर करू शकताय. तर ते कसे करायचे, तर आपण जो रुमाल घेतलेला आहे तोच त्यावरून टाकायचा किंवा त्याऐवजी तुम्ही दुसरा रुमाल देखील येथे वापरू शकतात वरून, आणि तो रुमाल टाकून आपण येथे लाटणे फिरवून घ्यायचे आहे. तर आपल्याला जेवढी बारीक हवी आहे तेवढी ही आपण पाते आहेत जे थालीपीठ आहे ते लाटून घ्यायचे आहे आणि असे मस्तपैकी आपले येथे पातळ असे हे थालीपीठ मी करून घेतलेले आहे. तर मी येथे गॅसवर तवा ठेवलेला होता, तवा तापलेला आहे आपला आणि त्यावर मी येथे असे हे तेल टाकून घेतलेले आहे, कारण आपले हे थालीपीठ चिटकणार नाही आणि जे एक्स्ट्राचे तेल होते ते मी पुन्हा वाटीत काढून घेतलेले आहे. तर येथे आता मी रुमाल हा असा उलटा करून हे थालीपीठ तव्यावर टाकून घे टाकून घेतलेले आहे. बघू शकताय तुम्ही मस्तपैकी असे आपले हे थालीपीठ दिसत आहे. तर येथे मी तीळ लावायला विसरली होती तर एका बाजूने, आणि मी आता तव्यावर टाकल्यानंतर मी हे दुसऱ्या बाजूने तीळ लावून घेतलेले आहे आणि ते परत आपल्याला हे सर्व बाजूने उलटणीने हे सर्व असे थापून घ्यायचे आहे, म्हणजेच तीळ आहे ते आपल्या स थालीपीठला सर्वपणे छान असे चिटक चिटकले जाईल. आणि त्यानंतर मी येथे पुन्हा थालीपीठला सर्व बाजूने असे हे तेल फिरवून घेतलेले आहे थोडे, त्यामुळे आपले थालीपीठ हे क्रिस्पी आणि छानपैकी असे भाजले जाईल.
तर येथे आपल्याला एक बाजू ही पूर्ण भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनिटांनी आपले हे थालीपीठ आहे ते उलट करून घ्यायचे आहे. तर थालीपीठ भाजताना आपल्याला गॅस नेहमी मीडियम टू लोच ठेवायचा आहे, म्हणजेच आपले थालीपीठ जे आहे ते छानपैकी खरपूस असले असे भाजले जाते. तर येथे मी हे थालीपीठ उलट करून घेतलेले आहे आणि त्यालासुद्धा दुसऱ्या बाजूने हे असे तेल थोडेसे फिरवून घेतलेले आहे. तर येथे आपल्याला पुन्हा दोन ते तीन मिनिटे आपल्याला हे थालीपीठ चांगले भाजून घ्यायचे आहे आणि येथे आता आपले हे थालीपीठ भाजून झालेले आहे. तर आता आपण हे काढून घेणार आहोत. तर बघू शकताय तुम्ही मस्त अगदी लुसलुशीत आणि बघू शकताय तीळसुद्धा अगदी वरती दिसत आहे, आपली छानपैकी अशी भाजली गेलेली आहे आणि थालीपीठसुद्धा एकदम मस्त झालेले आहे. तर अशाच पद्धतीने आपण हे जे दुसरे थालीपीठ आहेत ते सुद्धा आपण आता बनवून घेणार आहोत. तर त्याच पद्धतीने मी येथे रुमालावर थालीपीठ थापून घेतले आणि पुन्हा आता ते तव्यावर टाकून घेतलेले आहे.
ते आपण काढून घेणार आहोत. तर तुम्ही येथे बघू शकताय मस्तपैकी येथे आपले हे थालीपीठ भाजून झालेले आहे, तुम्ही बघू शकताय. आणि तीळ सुद्धा आपली ही सर्व बाजूने लागलेली आहे, हे बघा.
तर अशाच पद्धतीने मी हे सर्व थालीपीठ यावर वरती तीळ टाकून मस्तपैकी हे असे खरपूस असे भाजून घेत आहे. तर एक एक करून मी हे सर्वच थालीपीठ बनवून घेतलेले आहे. तर येथे आता शेवटचे एक अजून एक थालीपीठ राहिलेले आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर हां, ए हे जे थालीपीठ आहे मी काही थालीपीठला हे असे होल पाडलेले आहेत. तर हे होल आपण या कारणामुळे पाडलेले आहेत कारण की त्यामध्ये जर आपण तेल टाकले तर आपले थालीपीठ जे आहेत, जे तेल आहे ते आपल्या थालीपीठला सर्व बाजूने छानपैकी असे पसरले जाते आणि थालीपीठ छानपैकी असे खरपूस असे भाजले जाते. म्हणून याच कारणामुळे मी येथे काही होल पाडून दाखवलेले आहेत. तर मला नंतर बऱ्याच जणी कमेंटसुद्धा करतील की ताई तुम्ही होल का नाही पाडले, म्हणून त्याचमुळे मी तुम्हाला या पद्धतीने सुद्धा करून दाखवलेले आहेत. तर येथे शेवटचे हे थालीपीठ होते आणि मी येथे सर्व हे थालीपीठ करून घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला इथे तेलसुद्धा टाकून दाखवत आहे या होलमध्ये, बघू शकताय तुम्ही. जर आपण या होलमध्ये तेल टाकले तर ते थालीपीठ खायला तर छानच लागते, परंतु सर्व बाजूने हे मस्तपैकी क्रिस्पी असे खरपूस भाजले जाते. तर तुम्ही येथे बघू शकताय, मी जेव्हा हे उलट करेल तेव्हा तुम्हाला हे दिसणारच आहे. तर बाकीच्या ज्या थालीपीठपेक्षा हे थालीपीठ खूपच छान असे पातळ आहे आणि मस्तपैकी असे हे भाजले गेलेले आहे. तर हे थालीपीठसुद्धा आपण दोन्ही बाजूने छानपैकी असे हे भाजून घेतलेले आहे. आणि येथे आता आपण ही सर्व थालीपीठ आहेत ती बनवून घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता हे अगदी सगळी थालीपीठ अगदी पातळ अशी आणि मस्तपैकी दिसत आहे, छानपैकी अशी भाजली गेलेली आहेत.
आणि चवीला तर इतकी छान झाली होती ना ही थालीपीठ, तर माझ्या मुलाला म्हणजे जास्त आवडत नव्हती, पण आज त्याने इतकी आवडीने खाल्ली की त्याने दुसरी भाजीपोळी खाल्लीच नाही. तर आता इथे आपण जी थालीपीठ बनवून घेतलेली आहे त्यासोबत आपण चटणीसुद्धा बनवून घेणार आहोत. तर इथे मी त त्याच तव्यावर थोडे शेंगदाणे भाजून घेतलेले होते आणि तसेच त्यात थोड्या लसणाच्या पाकळ्या घातल्या आणि तीन ते चार लाल मिरची होत्या माझ्याकडे सुक्या, त्या टाकून घेतलेल्या आहेत आणि थोडेसे चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला हे जास्त बारीक न दळता थोडे जाड बारीक असे हे दळून घ्यायचे आहे. तर तुम्ही हे खलबत्त्यात सुद्धा कुटू शकताय, परंतु मा सा रात्रीची वेळ होती आणि गुरुचे पप्पा आलेले होते म्हणून जेवायला उशीर होत होता, म्हणून मी हे पटकन मिक्सरमध्ये दळून घेतलेले आहे. तर मस्तपैकी येथे आपले तुम्ही बघू शकताय थालीपीठ आणि त्यासोबत ही चटणी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा ही नक्की ट्राय करून बघा मैत्रिणींनो. आणि तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने ही रेसिपी ट्राय करत असाल, परंतु या माझ्या पद्धतीने सुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी झाली हे मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. आणि यासोबत जी चटणी आहे त्या ती मस्त एका ताटात आपण एक थालीपीठ काढून घेतलेले आहे आणि त्यावर ही चटणी पसरवून दिलेली आहे सर्व बाजूने आणि त्यावर आपण वरून तेल टाकून घेणार आहोत. तर ही इतकी छान लागते ना, तुम्ही हे या पद्धतीने एक थालीपीठ करून खाऊन बघा. तर गुरुला सुद्धा मी या पद्धतीने काल हे असे एक थालीपीठ बनवून दिले, तर त्याने सुद्धा पुन्हा जे बाकीची जी थालीपीठ खाल्ली तर ती याच पद्धतीने मला सगळं सर्व सा करू करायला सांगितली आणि याच पद्धतीने सर्व त्याने ही थालीपीठ खाल्ली. तर तुम्ही सुद्धा आपण जे चटणी वेगळे आणि थालीपीठ वेगळे असे न खाता हे असे एकदा खाऊन बघा, तर तुम्हाला सुद्धा खूपच आवडणार आहे. तर अशा प्रकारे आपली ही थालीपीठची आणि चटणीची रेसिपी झालेली आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वात आधी तुम्हाला दिसतील. भेटूयात पुन्हा नेक्स्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.